ही गोष्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या नोव्हेंबर महिन्यातील आहे. त्यावेळी नुकतेच माझ्या आई-वडिलांचे लग्न झाले होते. त्यांचा विवाह तीन मे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी झाला होता. माझे वडील पोलीस दलात होते आणि अत्यंत कार्यक्षम होते. पुढील प्रसंग मी त्यांच्या शब्दात सांगत आहे. आम्ही गावी गेलो होतो. गावात जत्रा होती. रात्री मंदिरात रथयात्रा व पूजेचा कार्यक्रम पार पडला. मी व माझी पत्नी घरी जाण्यास निघालो. त्याआधी मी माझ्या मेहुण्याला प्रतापला विचारलं, प्रताप, तू आमच्यासोबत येणार आहे का? कारण रात्रीचे दहा वाजले आहेत. त्यावर तो म्हणाला, नाही भाऊजी, तुम्ही जा, मी स्कूटर घेऊन नंतर येतो, मला नाटक बघायचं आहे. मी ठीक आहे असं म्हणालो आणि गावकऱ्यांसोबत पायवाटेने घरी निघालो. रात्री तीन वाजता अचानक माझी झोप उघडली. प्रताप आला की नाही हे पाहण्यासाठी उठलो, कारण तो स्कूटर घेऊन गेला होता. मुख्य रस्त्यालगत असलेल्या गॅरेजमध्ये स्कूटर पार्क करून पुढे एक किलोमीटर जंगलातून चालत यावे लागत असे, पण अजूनही तो आलेला नव्हता. त्याचवेळी मला आठवलं की आमचे शेजारी व त्यांची पत्नी देखील साडेबाराच्या सुमारास स्कूटर घेऊन आले होते आणि त्यांनी सुद्धा स्कूटर तिथेच पार्क केली होती. मी त्वरित माझ्या पत्नीला उठवलं आणि प्रतापच्या घरी गेलो. तिथे त्याचा भाऊ विनय होता. मी त्याला विचारलं, विनय माफ कर, इतक्या रात्री तुला त्रास देतोय, पण प्रताप अजून आला नाही, तो काय मंदिरात राहिला आहे का? विनय म्हणाला, नाही भाऊजी, तो तर आमच्या मागोमागच आला होता. मी स्कूटर पार्क केली, त्याचवेळी तो गॅरेजकडे गेला. मला म्हणाला, वहिनीला घेऊन जा, मी पार्क करून लगेच येतो. त्यामुळे आम्ही पुन्हा खाली जाऊन पाहिलं. प्रताप आला की नाही हे पाहत होतो. इतक्यात विनय ओरडला, तो बघा, प्रताप आला. मी लगेच मागच्या दाराकडे पाहिलं. प्रताप अगदी क्षणभरासाठी तिथे उभा राहिला आणि अचानक मुख्य दाराकडून धावत आमच्या शेतात पळू लागला. मी पोलीस असल्यामुळे आणि त्या वयात तरतरीत असल्यामुळे त्याच्या मागे धावत सुटलो. काही अंतर गेल्यावर प्रताप मोठ्याने हसू लागला. मला काहीच कळेना की हे काय चाललं आहे. मी फक्त पळत होतो. थोड्या वेळाने तो थांबला. मला खूप राग आला होता. वाटले त्याला एक कानाखाली द्यावी, पण जेव्हा त्याने माझ्याकडे पाहिलं तेव्हा माझी बोबडी वळाली, कारण तो प्रताप नव्हताच, तो एक मारू होता. गोव्याच्या आत्म्यांना मारू म्हणतात, त्यापैकी एक तो होता जो प्रतापच्या अंगात संचारला होता. प्रतापचा शर्ट विस्कटलेला होता. त्याची चप्पल चुकीच्या पायात घातलेली होती.
तो म्हणाला, चला भाऊजी, या माझ्यासोबत, आणि माझा हात धरून मला नदीच्या दिशेने ओढू लागला. मी प्रतापच्या तुलनेत तब्येतीने मजबूत होतो, पण तरीही तो मला सहज ओढत होता. मला वाटलं आता माझा शेवट ठरलेला आहे, कारण जरी प्रतिकार केला तरी तो मला सहज पाण्यात नेऊ शकतो. अचानक माझ्या पत्नीची आठवण झाली. ती त्यावेळी दोन महिन्याची गर्भवती होती. मी देवाचा धावा करू लागलो. आमचे कुलदैवत श्री वेताळ आहे. शेवटचा प्रयत्न म्हणून मी मोठ्याने आमच्या कुलदैवताचे नाव घेतले. जसं मी नामस्मरण केलं तसा प्रतापने माझा हात सोडला आणि त्याने दोन्ही हात कानावर ठेवले. मी ताबडतोब मागे पळू लागलो आणि प्रतापसुद्धा माझ्या मागे पळत होता. तेवढ्यात समोर विनयचे वडील आणि विनय आले. त्याच्या वडिलांनी मोठ्याने मला हाक मारली आणि म्हणाले, अनिल खाली वाग. मी तसंच केलं. त्याचवेळी त्यांनी आपल्या चामड्याच्या चपलेने प्रतापच्या अंगावर वार केला. प्रताप जोरात ओरडून जमिनीवर कोसळला. तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं, लवकर त्याला घरात घेऊन चला. त्यांनी गावातील गुरव यांना बोलावलं. त्यांनी प्रतापला पाहिलं, काही प्यायला दिलं आणि विचारलं, काय झाले सांग. तेव्हा प्रताप सांगू लागला, मी स्कूटर पार्क करत होतो. विनय आणि त्याची बायको खाली जात होते. तेव्हा मला वाटलं बरं झालं, आता आधार मिळेल. पण मला जोरात लघुशंका आली होती. विनयबरोबर त्याची बायको असल्याने मी त्याला सांगू शकलो नाही. त्यामुळे मी त्यांना जाऊ दिले आणि झाडाझुडपांमध्ये जाऊन लघुशंका केली. तेव्हा अचानक कोणीतरी मला हाक मारली. मी मागे वळून पाहिलं तर अंधारात एक माणूस उभा होता. मी त्याला विचारले, कोण आहेस तू आणि एवढ्या रात्री इथे काय करतोयस? तो विचित्र हसला आणि म्हणाला, मी तुझ्या भाऊजींना भेटायला आलो आहे, मला घेऊन चल. मला वाटले तो काहीतरी मद्यपान केलेला माणूस असेल, म्हणून मी एक काठी उचलली. पण जसजशी मी ती काठी त्याच्या समोर धरली तसे माझे शरीर बधीर झाले. तो म्हणाला, आज तुझ्या भाऊजींना मी घेऊन जाणार. त्याने मला सांगितलं, उजव्या पायाची चप्पल डाव्या पायात घाल आणि शर्टचे बटन वर खाली कर. तो जवळ येताच त्याने माझ्या कानाखाली मारली आणि त्यानंतर काय झालं ते मला काहीच आठवत नाहीये. गुरुवांनी हे ऐकून सांगितलं, तुमच्या भाऊजींनी ज्या ठिकाणी थांबून लघुशंका केली ती जागा त्या आत्म्याची होती. तो तिथेच बसलेला असतो, म्हणून तो तुमच्या भाऊजींना घेऊन जाऊ शकला नाही. म्हणून त्याने प्रतापला पकडलं.
ही गोष्ट ऐकून सर्व गावकरी हादरले. त्या दिवसानंतर तिथे कोणीही रात्रीच्या वेळी थांबत नसे. त्या रात्री घडलेल्या घटनेनंतर संपूर्ण गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. प्रतापला गुरुवांनी दिलेल्या पाण्याने आणि मंत्रोच्चारांनी थोडं बरं वाटू लागलं, पण तो अजूनही घाबरलेला होता. त्याच्या शरीरावर विलक्षण थकवा आणि अशक्तपणा जाणवत होता. सकाळ झाली तरी तो खूप सुन्न होता. जणू काही त्याच्या अंगातून शक्तीच निघून गेली होती. गुरुवांनी सर्वांना सांगितलं की हा साधा प्रकार नाही. तो आत्मा तिथे अनेक वर्षापासून आहे आणि अनेक लोकांना त्रास देतो. तुमच्या भाऊजींचं नशीब चांगलं होतं की त्यांचं कुलदैवत बलवान आहे, नाहीतर आज काहीतरी मोठं संकट आलं असतं, असं गुरव म्हणाले. त्यांनी सांगितलं की तिथे एक मोठं पूजन करावं लागेल, नाहीतर तो आत्मा पुन्हा कोणाला तरी पकडेल. त्या दिवसापासून काही काळ सगळं शांत होतं, पण साधारण दहा दिवसानंतर एक विचित्र घटना घडली. विनयचे वडील, ज्यांनी त्या रात्री प्रतापला वाचवलं होतं, अचानक अर्ध्या रात्री उठले आणि घराबाहेर पडले. त्यांच्या पत्नीने पाहिलं की ते झोपेतच काहीतरी पुटपुटत चालले आहेत. त्यांनी त्यांना आवाज दिला, पण त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. ते एकटेच रस्त्याने पुढे जात होते. अचानक त्यांनी घराबाहेर असलेल्या तुळशी वृंदावनावर पाणी ओतायला घेतलं, पण त्यावेळी फक्त अंधार होता आणि त्यांनी त्या पाण्याच्या पेल्यातून काहीतरी वेगळंच ओतलं होतं. ते लालसर दिसत होतं. तेवढ्यात घरातील इतर सदस्य जागे झाले. विनयने पाहिलं की त्याचे वडील पाण्याचा लोटा हातात धरून उभे आहेत आणि त्यांच्या डोळ्यांमध्ये भयंकर पांढरट चमक आहे. त्यांनी जवळ जाऊन विचारलं, बाबा, काय करताय? त्यांच्या वडिलांनी हळूहळू मान फिरवली आणि ते विचित्र हसले. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीदायक शांतता होती. विनय घाबरला आणि त्याने जोरात हाक मारली, आई, बाबा काहीतरी विचित्र वागत आहेत. तेवढ्या त्याच्या आईने देवघरातील घंटा वाजवली आणि श्री वेताळांचं नामस्मरण सुरू केलं. त्या मंत्रोच्चाराचा आवाज ऐकताच विनयचे वडील अचानक खाली कोसळले. जणू काही त्यांच्यातील शक्ती निघून गेली होती. काही क्षणांनी त्यांनी डोळे उघडले आणि घाबरलेल्या आवाजात विचारलं, मी इथे कसा आलो? त्यांना काहीच आठवत नव्हतं, पण त्यानंतर त्यांच्या प्रकृतीत हळूहळू बदल होऊ लागला. ते आधीपेक्षा अधिक शांत झाले होते, पण अधूनमधून ते एका दिशेला पाहत राहायचे, जणू तिथे कोणी आहे. गावात या घटनेनंतर पुन्हा भीती वाढली. लोक आता रात्री उशिरा बाहेर पडणं टाळू लागले. पण खरी दहशत पुढच्या अमावस्येच्या रात्री आली. त्या दिवशी गावात पाऊस सुरू होता. विजांचा कडकडाट होत होता. घरातील सर्व लोक झोपले होते, पण अचानक बाहेर कुत्र्यांचं जोरजोरात भुंकणं सुरू झालं.
कुत्रे एका विशिष्ट ठिकाणी बघत गुरगुरत होते. ते तेच ठिकाण होते जिथे प्रतापला तो आत्मा भेटला होता. रात्री दोनच्या सुमारास विनयच्या घराच्या दरवाजावर कोणीतरी मोठ्या आवाजात टकटक करू लागलं. पहिल्यांदा त्यांनी दुर्लक्ष केलं, पण हळूहळू तो आवाज अधिक तीव्र होऊ लागला. असं वाटत होतं जणू कोणीतरी जोरजोरात दरवाजा ठोकत आहे. विनयने धीर करून खिडकीतून बाहेर डोकावलं आणि तो जागच्या जागीच गोठून गेला. बाहेर कोणीच नव्हतं, पण तरीही दरवाजावर टकटक सुरू होती. तेवढ्यात गुरुवांकडे पाठवलेला एक लहान मुलगा धावत आला आणि सांगू लागला, काका, गुरव म्हणाले की कोणीही दरवाजा उघडू नका, घरातच राहा, कारण काहीतरी वाईट शक्ती बाहेर भटकत आहे. सर्वजण एकत्र देवघरात जमले. गुरुवांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी तुळशीच्या समोर दिवा लावला आणि मंत्रपठण सुरू केलं. जसजसा मंत्रोच्चार वाढत गेला तसतसा बाहेरचा आवाज कमी होत गेला. शेवटी रात्री तीनच्या सुमारास ते सगळं बंद झालं. गावातील ती अमावस्येची भयावह रात्र संपली असली तरी लोकांच्या मनातील भीती अद्यापही कायम होती. मंदिरात पूजा झाल्यानंतर काही महिने गावात शांतता होती, पण हळूहळू काही विचित्र घटना पुन्हा पुन्हा घडू लागल्या. एक दिवस गावातील रामू काका संध्याकाळी त्यांच्या गुरांच्या गोठ्यात होते. गोठ्याच्या मागेच तो जुनाट रस्ता होता, जिथून जंगलाकडे जाणारी एक वाट होती. रात्रीची सुमारे नऊ वाजले असतील. अचानक गोठ्यातील बैल विचित्ररित्या ओरडू लागले आणि गुरे अस्वस्थ होऊ लागली. रामू काकांनी कंदिलाचा प्रकाश वाढवला आणि पाहिले तर त्यांना गोठ्याच्या मागच्या रस्त्यावर एक काळी सावली दिसली. ती सावली हळूहळू हलत होती, जणू काही कोणी चालत आहे. पण त्या व्यक्तीचे पाय जमिनीला टेकलेलेच नव्हते, ते हवेत तरंगत होते. ते पाहून रामू काका सुन्न झाले. त्यांनी जोरात आरडाओरड केली आणि गावातील काही लोक धावत आले, पण तोपर्यंत ती सावली गायब झाली होती. गावातील काही ज्येष्ठ लोक म्हणाले, ही सावली त्या आत्म्याचीच आहे, काहीतरी अद्याप अपूर्ण आहे. गावाने जरी मोठं होम हवन केलं होतं तरी आत्मा अजूनही शांत झाला नव्हता. एक दिवस प्रतापच्या घरी एक वेगळंच घडलं. संध्याकाळी तो अंगणात बसला होता. घरातील लोक आत झोपले होते. थोड्याच वेळात त्याला असं वाटू लागलं की कोणीतरी त्याला आवाज देत आहे, प्रताप, प्रताप. तो आवाज ऐकून त्याने इकडे तिकडे पाहिलं, पण कोणीच नव्हतं. अचानक त्याच्या समोर असलेल्या झाडावरून कोणीतरी खाली उतरू लागलं. त्याचं हृदय वेगाने धडधडू लागलं. तो उठून घरात पळायला लागला, पण त्याच्या पायांना अचानक जडसरपणा जाणवला, जणू कोणीतरी त्याला मागून धरून ठेवत होतं.
तो ओरडणार इतक्यात मागून त्याच्या आईने श्री वेताळाचं नाव घेतलं आणि त्याच्यावर पाणी शिंपडलं. त्याच क्षणी तो जमिनीवर कोसळला आणि त्या सावलीचा मागमूसही उरला नाही. ही घटना पाहिल्यावर गावकऱ्यांनी पुन्हा गुरुवांना बोलावलं. त्यांनी सांगितलं की ही आत्मा सहज जाऊ शकणार नाही. हा आत्मा खूप जुना आहे. त्याचा मृत्यू या जंगलातच झाला होता आणि त्याचा अंतिम संस्कार नीट झाला नव्हता. त्यामुळे त्याचा आत्मा अजूनही इथे फिरत आहे. गावातील काही वृद्ध लोकांनी सांगितलं की अनेक वर्षापूर्वी एक गुलामासारखा वागवलेला एक मागासवर्गीय माणूस एका जमीनदाराकडे कामाला होता. त्या जमीनदाराने त्याला फसून मारलं होतं आणि त्याचं प्रेत जंगलात टाकून दिलं होतं. त्याचा आत्मा आजही तिथे फिरत होता आणि जो कोणी त्या जागी जात असे त्याला तो त्रास द्यायचा. गुरुवांनी गावकऱ्यांना सांगितलं की त्याच्या आत्म्याला मुक्त करण्यासाठी एका विशेष विधीची गरज आहे. अमावस्येच्या रात्री एका ठिकाणी महायज्ञ आयोजित केला गेला. गुरुवांनी त्या आत्म्याला बोलावलं आणि त्याच्यासाठी विधीपूर्वक तर्पण केलं. गावातील काही लोकांना तिथे विचित्र गोष्टी जाणवल्या. काहींना वेगाने वाहणारा थंड वारा, काहींना हळू आवाजात हसण्याचा आवाज आणि काहींना झाडाची अनपेक्षित हालचाल. मंत्रोच्चार जसजसे प्रबळ होत गेले तसतसा तो प्रभाव कमी होत गेला. शेवटी गुरुवांनी त्या आत्म्याला मुक्त होण्याची आज्ञा दिली आणि त्याचं अंतिम तर्पण केलं. त्या रात्रीनंतर गावात शांतता आली. प्रताप आणि विनयच्या कुटुंबावरून संकट टळल्यासारखं वाटलं. पण काही लोक अजूनही सांगतात की त्या जंगलात एकटे जाऊ नका. कधीकधी रात्रीच्या वेळी हळू आवाजात कोणीतरी हसल्याचा भास होतो आणि अंधारात कोणीतरी उभं दिसतं. मित्रांनो, हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.